माझं असं मत आहे की जोपर्यंत आपण प्रवासात असतो, तोपर्यंत आपण नेहमी आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असतो.
मैं तुमसे प्यार करता हूँ.
ओ बाय. तीन देश, अकरा शहरं, more than twenty five plus attractions. मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा अद्वितीय प्रवासावर, जिथे संस्कृतीचा रंग, निसर्गाची झळाळी आणि इतिहासाचा ठसा हे सगळं काही अनुभवायला मिळणार आहे. Welcome to Central Asia.
My name is Manzura.
Manzura, nice to meet you, Manzura.
मैं तो ये रिकमेंड करेगा कि आप ताशकंद आकर अगर ये आप ना देखो तो it's means आपने कुछ नहीं देखा है।
Muhammad, меня зовут Vishal. Say hi, hello. Spasiba. Oh, so cute. Spasiba.
Thank you.
या प्रवासात आपण उझबेकिस्तान, tajikistan आणि kazakhstan या देशातील अप्रतिम सौंदर्य जवळून पाहणार आहोत.
दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना, कभी अलविदा ना कहना.
Hindistan.
Hindustan.
Только так номер один Hindistan.
Da.
You're famous in India?
Uh, not so much. <laughs> Hi guys.
Hi.
Love Uzbekistan.
Love Uzbekistan.
Love India.
Love India.
Countdown start हुआ है भाई और हैप्पी न्यू ईयर.